सोलापूरच्या वालचंद शिक्षण समूहातर्फे भगवान महावीर यांची जयंती मोठ्या भक्तिभावात साजरी करण्यात आली. यावेळी महावीरांच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी वालचंद शिक्षण समूहाचे सचिव डॉक्टर रणजित गांधी, माया गांधी, पृथ्वी गांधी, भूषण शहा, पराग शहा यांच्यासह शिक्षण समूहातील पदाधिकारी, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी डॉक्टर रणजित गांधी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
जगावं जगू द्या हा जो उपदेश 2500 वर्षापूर्वी केलेला आहे, तो आज तंतोतंत लागू होत आहे. महावीर जयंतीच्या दिवशी निमित्तानं हा आपणा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जगा आणि जगू द्या हा मेन संदेश आज सुद्धा आज ह्या युगामध्ये सगळ्यांना लागू होतोय. अहिंसा परमो धर्म की जय.